इचलकरंजी औद्योगिक वसाहत आणि लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमधील सांडपाण्यावर प्रक्रिया करणाऱ्या प्रकल्पाची क्षमता वाढवण्याबरोबर पार्वती औद्योगिक वसाहतीत नवीन सामूहिक औद्योगिक सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्यात येणार आहे. या तिन्ही ठिकाणी मिळून सहाशे दहा कोटी रुपयांच्या झेड एल डी प्रकल्पाची पुढील निविदा प्रक्रिया सुरू करण्यास राज्य शासनानं मंजुरी दिली आहे. त्यामुळं पंचगंगा नदीचं प्रदूषण रोखण्यासह औद्योगिक वसाहती प्रदूषणमुक्त करण्यास मोठी मदत होणार असल्याचं आमदार राहुल आवाडे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. पंचगंगा नदीकाठावरील Kolhapur, इचलकरंजीसह विविध गावातील सांडपाण्यामुळे पंचगंगा नदी प्रदूषित होतीये. नदी प्रदूषण मुक्तीसाठी सातत्यानं प्रयत्न सुरू होते. त्यासाठी एम I D सीकडून प्रस्ताव तयार करण्यात आला होता. त्याअंतर्गत इचलकरंजीसह परिसरात तीन अत्याधुनिक सीईटीपी प्रकल्प उभारण्यास शासनानं मान्यता दिली आहे. यासाठी उद्योग विभागानं पन्नास टक्के तर वस्त्रोद्योग आणि पर्यावरण विभाग प्रत्येकी पंचवीस टक्के अनुदान उपलब्ध करून देणार आहे. हे प्रकल्प राबवण्याची जबाबदारी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडे दिली आहे. मे महिन्यात इचलकरंजीतील विविध सातशे कोटींच्या विकास कामांच्या लोकार्पणावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रलंबित विकास कामांचा आढावा घेतला होता. त्यामध्ये प्रामुख्यानं प्रोसेसमध्ये कापडावर प्रक्रिया केल्यावर बाहेर पडणाऱ्या सांडपाण्यामुळे पंचगंगा नदी प्रदूषित होत असल्याचं समोर आलं होतं. त्यामुळं प्रक्रिया केल्यानंतर शेतीसाठी दिलं जाणारं पाणी बंद झालं होतं. प्रदूषणाची समस्या लक्षात घेऊन माजी मंत्री प्रकाश आवाडे आणि तत्कालीन नगराध्यक्षा किशोरी आवाडे यांनी क्लस्टरच्या माध्यमातून शहरामध्ये बारा दशलक्ष लिटर क्षमतेचा सीईटीपी प्रकल्प उभारत बंद पडण्याच्या मार्गावर असलेल्या प्रोसेसचं पुनरुज्जीवन केलं होतं. आता तंत्रज्ञान बदललं असून त्या दृष्टीनं या सीईटीपी प्रकल्पाचं अत्याधुनिकीकरण केलं जाणार आहे. टाकवडे वेस परिसरात चारशे अठ्ठ्याऐंशी कोटींचा एस टी पी प्रकल्प उभारलाय. आता औद्योगिक सांडपाण्यातून होणारं प्रदूषण रोखण्यासाठी झेड एल डी प्रकल्प उभारण्यात येणार आहे. इचलकरंजी औद्योगिक वसाहतीतील बारा दशलक्ष लिटर क्षमतेचा प्रकल्प पंधरा दशलक्ष लिटरचा, लक्ष्मी औद्योगिक वसाहतीतील तीन दशलक्ष लिटर क्षमतेचा प्रकल्प पाच दशलक्ष लिटरचा करण्यात येणार असून पार्वती औद्योगिक वसाहतीत पाच दशलक्ष लिटर क्षमतेचा प्रकल्प उभारण्यात येणार आहे. सहाशे नऊ कोटी अठ्ठावन्न लाख रुपये खर्चाच्या या कामाला शासनानं मंजुरी दिली असून हे काम दोन वर्षात पूर्ण होणार आहे. यामुळं पंचगंगेचं प्रदूषण रोखण्यास मदत होणार असल्याचं आमदार आवाडे यांनी सांगितलं.